मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाने मुंबई नाका पोलीस ठाणे विनयनगर परिसरात अचानक वाहनांची तपासणी करत कारवाई करणार राबवण्यात आली. यात वाहनांचे कागदपत्र तसेच काही संशयास्पद वाहन असेल तर त्याची कसून चौकशी करण्यात येत होती. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी माहिती दिली.
त्यास प्रतिबंध व्हावा म्हणून माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने संपूर्ण शहरामध्ये अचानक दोन तासाची नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. यामध्ये आपण संशयित गाड्या, वाहनचोर मिळतात का, रेकॉर्डचे गुन्हेगार मिळतात का, त्यांची तपासणी करून आपण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे गुन्हेगारी निश्चितच कमी होईल अशी मी खात्री बाळगतो. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विनयनगर चौकी जो आहे त्याच्या अंडर जो वडाळ्याकडे जाणारा रोड आहे या रोडवरती सदरची नाकाबंदीचे आयोजन केले आहे.
या कारवाईत टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्यांचे R C book, insurance, helmet, silencer आदी बाबींची सखोल चौकशी करण्यात येत होती. यावेळी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी शाहरुख पिंजारी, नाशिक.